एका बाजूला ते म्हणतील आमच्याकडे फंडच नाही आहे, ते पैसे परत येणे, इथं भोजनालय सुरू करणे, इथं विद्यार्थी आले पाहिजे, त्यांना परवडणारं शुल्क लागलं पाहिजे, कारण हे एक धर्मदाय संस्था आहे. तर कुठलं पण काम विकायचं असेल किंवा काही करायचं असेल तर त्याला धर्मदायाची परमिशन लागते. आणि जो आम्ही रेकॉर्ड आणलं धर्मदाय आयुक्त कार्यालयामधून, आम्ही जे माहिती अधिकाऱ्यांमध्ये प्राप्त केलं त्यामध्ये अशी कुठल्याही परवानगी याच्यात दिसत नाही आहे. काय त्यांची माझं कधी बोललं नाही, मी त्यांना कधी बघितलेलं नाही, ते इथं कधी आलेलं नाही मागच्या 20-25 वर्षात, ते तर परदेशात राहतात. आणि त्यांना मी कायदेशीर नोटीस बजावली आहे, त्यांच्या विरुद्ध मी गुन्हा पण दाखल करतोय अब्रू नुकसानीचा. ते सगळं कायदेशीर कारवाई होणार आहे.
पुण्यातील HND अर्थात जैन बोर्डिंग जमीन गैरव्यवहार हा समोर आणण्यासाठी त्याविरोधात आंदोलन उभं करण्यासाठी मग पांडेजी सर्वात समोर होते. आता काल तो जी डील होती, जो व्यवहार होता तो रद्द झालेला आहे. पांडेजी, काय भावना आहेत? गेल्या अनेक दिवसांपासून याला तुम्ही लढा देत होता.
आता तर खरी लढाई सुरू होईल पुढचा टप्पा, कारण व्यवहार रद्द झाला आहे, त्याच्यात चुका होत्या, गैरव्यवहार होता, त्यामुळं कोणी व्यवहार रद्द केला म्हणजे यात फार कोणी मोठं काही उपकार केल्यासारखं काही प्रकार नाही हा सगळा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्यवहार रद्द झाल्यानंतर हे पूर्ववत सुरू कसं होईल आणि ह्यात जे दोषी आहेत, ज्यांनी गैरव्यवहार केला आहे, जे कोणी असतील त्यांच्यावर कारवाई कशी होईल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण हे प्रश्न अद्याप अनुत्तरित आहेत. आचार्यश्रींनी सगळ्यांना माफ केलं, सगळ्यांना क्षमा केला, सगळ्यांना श्रेय दिलं, त्यांचं हे कार्य आहे, त्यांचं त्यांच्या ह्याच्यामध्ये अखत्यारीत हा विषय येतो माफीचा सगळा. परंतु आपण एक संसारी जीव आहे, आता आपलं काम आहे की ज्यांनी ज्यांनी यामध्ये गैरव्यवहार केला आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आपण जर बघितलं आता ज्या अवस्थेत आहे इथं, म्हणजे इथले पंखे, ट्युबा, बादल्या सगळं गायब आहे, पलंग, गाद्या, तर ह्याचं हे सगळं सुस्थित व्हायला आता बराच याला कालावधी लागणार सगळा. आणि त्याच्यावर लक्ष, कारण आता काय की झालं सगळं तर एक जल्लोष होतो, लोक ह्याच्यातनं बाहेर निघतात आणि मग खरी परीक्षा होते, कारण आता उरणारे मुठभर लोक आणि हा परत एक नवा संघर्ष सुरू होईल. सुरू करण्यासाठी पुढं म्हणजे याचा करून बऱ्याच गोष्टी यामध्ये, जसं आता सेल रद्द झालंय, मात्र या ट्रस्टमधून जी रक्कम गेली आहे, रक्कम गेली आहे, एका बाजूला ते म्हणतील आमच्याकडे फंडच नाही आहे, ते पैसे परत येणे, इथं भोजनालय सुरू करणे, इथं विद्यार्थी आले पाहिजे, त्यांना परवडणारं शुल्क लागलं पाहिजे, कारण हे एक धर्मदाय संस्था आहे, ही सार्वजनिक धर्मदाय संस्था आहे.
काय करायचं
तर इथं नफा कमवणं हा उद्देश नाही आहे, तर ते मुलं परत आले पाहिजे इथं. कारण ज्या प्रकारे इथं जे दर आकारणी व्हायला लागली आहे सगळं, तर ते बघता खरंच प्रश्न निर्माण होतो की पूर्वीप्रमाणे इथं परत मुलं येतील का, राहायला राहतील का इथं? कारण 10 महिन्यासाठी जर 11-12 हजार रुपये जर मागत असतील एका महिन्याच्या हिशोबाने तर ते खूप जास्त रक्कम होते. हे सगळे प्रश्न आहेत.
इथले सगळं डागडुजी, मेंटेनन्स. आज इथं गुरु महाराज आहे.
हा, आज प्रेक्षकांना दाखवायचं की हे जे काही HND मध्ये मुलं राहत होते त्यांचे जे हे रूम आहेत तर त्या अतिशय आता त्याची अवस्था खराब झालेली आहे. जे डागडुजीची सध्या प्रोसेस सुरू आहे. आणि पांडेजी, इथले अनेक साहित्य जे फर्निचर होतं, खुर्च्या होत्या, टेबल होत्या, पत्रे असतील, पंखे असतील, इतर ज्या काही वस्तू असतील त्या चोरीला गेले, खरंय काय?
चोरीला म्हणजे एक सांगू का, आता ह्याला चोरी हा शब्द आपण म्हणतो, पण इथं विकलं यांनी ते.
विकले?
हो, विकलं विकलं.
कोणी विकले?
इथलं आता ज्यांच्या इथले जे होते ना, कारण 7-8 महिन्यापूर्वी अशी खरं इतकी वाईट अवस्था नव्हती. आता आपण जर पुढचा टप्पा बघितला, ज्या पद्धतीने इथले पत्रे गेले 7-8 महिन्यापूर्वी, मी इथं नित्य येतो आठवड्यातनं 2-3 वेळेस, 4 वेळेस, तर इथं अशी स्थिती नव्हती.
चला.
आपण तुम्ही हे बघताय सगळं की हा जो इकडचा जो भाग आहे हा सगळा, ह्या भागामधले बघा, हे असं नव्हतं इथं, अतिशय इथं मुलं राहत होते, म्हणजे तुम्हाला विश्वास, हो विश्वास बसणार नाही.
इकडे बर, म्हणजे या रूम मध्ये मुलं राहत होते.
आणि तुम्ही जर हे मागच्या बाजूला जर गेलो आपण पलीकडच्या बाजूला, तर तिथं सगळ्या गाद्या टाकलेल्या आहे, सगळ्या इथल्या गाद्या वगैरे जे विकता नाही आलं, तर ह्याच्यावरती बघा हे पत्रे इथं, हो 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 हे हो हे कसं, हे एक चित्र तयार करायचं होतं त्यांना की कसं पडकं झालंय वगैरे सगळं, त्यासाठी एक इथं हा म्हणजे त्याला म्हणतात ना की एक डेमॉन्स्ट्रेशनसाठी एक शोरूम, म्हणजे कसं स्थिती वाईट आहे त्यासाठी हे तयार केलं गेलं होतं.
म्हणजे हे सगळ्या रूम चांगले आहे, म्हणजे हे सगळी अवस्था चांगली वाटते, मग पत्रे काढले.
बघा हे सगळं म्हणजे पाडकाम, हे पत्रे गेलेलं आहे, हे सगळं इथं भिंता होत्या, ते सगळं पाडलं गेलं सगळं पूर्ण, आणि हे दाखवूनच परवानगी घेतलं सगळं पूर्ण.
बर.
तर आता हे पूर्ण झालं पाहिजे सगळं. आता कसं आहे की इथं गुरु महाराज आहेत, आचार्य आहेत सगळे, आणि लोकांचा येणं जाणं आहे मोठ्या प्रमाणामध्ये, परंतु हे इथं कायमस्वरूपी नसताना इथं हे 8-10 दिवसांनी गेले तर पुढं काय, हा आणि खरं संघर्ष तिथून सुरू होणार आहे. ती आमची परीक्षा राहील, तर तीच खरी कसोटी राहील.
पुढचा प्रश्न असा येतो की आता गुप्तीनंदिनी मुनी पण बोललेत की 7 एकर जागा होती इथे, इथे सध्या 2 एकर 37 गुंठे जागा आहे सध्या, बाकीच जागा कुठे?
हो हो हो. बघा 1958 साली जेव्हा याचं खरेदी खत आम्ही बघितलं तर ही जागा होती 7 एकर, 6 एकर आणि 37 गुंठे. त्याचं सगळं प्लॅनिंगमध्ये सगळं खरेदी खताची नोंद आहे सगळी. त्यानंतरचे आम्ही जेव्हा सगळे सातबारे वगैरे बघितलं त्यानंतर तर ते मधली जागा कुठे गेली दिसतच नाहीये. धर्मदाय आयुक्तांचं सगळं रेकॉर्ड, हो हो खरेदी खतच आहे, हो खरेदी खतचं आहे ना.
पण रेकॉर्डला तुमच्या आहे का 7 एकर आता पण?
नाही आता जे बाकीचे रेकॉर्ड आहे त्याच्यावरती तुम्ही सांगितलं तेवढंच आहे, 1,29,000 स्क्वेअर फूट, म्हणजे जवळपास 2 गुंठे 37, 2 एकर 37 गुंठे, म्हणजे 3 एकरच्या आसपास जागा आहे सगळी.
बरोबर. हा, हो.
मात्र जो 4 एकरचा जो फरक पडतोय, कारण हे जे सार्वजनिक ट्रस्ट आहे हे धर्मदाय कायद्याच्या अखत्यारीत येतं, पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या कायद्याच्या अखत्यारीत. त्यामुळे इथं कुठलं पण काम विकायचं असेल किंवा काही करायचं असेल तर त्याला धर्मदायाची परमिशन लागते.
आणि जो आम्ही रेकॉर्ड आणलं धर्मदाय आयुक्त कार्यालयामधून, आम्ही जे माहिती अधिकाऱ्यांमध्ये प्राप्त केलं त्यामध्ये अशी कुठली परवानगी याच्यात दिसत नाहीये. म्हणजे मग ही जी 4 एकर जागा ही शोधावं लागणार आहे, नेमकं कधी विकली, कोणी विकली, कुठं गायब झाली, काय प्रकार आहे सगळा, आणि बऱ्याच गोष्टी.
कुठं गायब झाली? प्राथमिक माहिती काय आहे बरं तुमची, कुठे गायब झाली?
नाही, एक तर यामध्ये असं असेल की हां हो हो
म्हणजे आता ही 3 एकर मध्ये आपण सध्या फिरतोय पाहतोय, तर ती कुठल्या बाजूला होती, कुठे होती, काय याच्याबद्दल काय माहिती?
नाही, आता बऱ्याच यामध्ये बऱ्याच गोष्टी होऊ शकतात की इथं पलीकडं मोकळं पडलंय सगळं, इथं हे सगळं, हो याच्याकडं पुढं मोकळं मैदान आहे, ती यांची जागा आहे का?
म्हणजे हे पाडलं याच्या पलीकडे. हा,
इकडं हे आत्ताच हे बिल्डिंग झाल्या एक 20 वर्षापूर्वी, 15-20 वर्षापूर्वी, पण ह्यांना विकला गेला का? मागं पुन्हा इकडं परत पुढं परत मोकळं इथं सगळं, हे अतिक्रमण आहे का? ह्या सगळ्या गोष्टी हो तपासावं लागणार ना.
म्हणजे ते रेकॉर्ड तुम्ही आता तपासणार आहे.
हे सगळं हे काम विश्वस्तांचं होतं की विश्वस्तांनीच विकलं की त्यांनी म्हणजे परवानगी दिल्या वरच्यावर, काय प्रकार आहे सगळा ते बघावं लागेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथनं 2 वर्षामध्ये जी 14 कोटी रुपये रक्कम असुरक्षित कर्ज म्हणून बाहेर गेली आहे ती रक्कम पुन्हा ह्या संस्थेमध्ये आणली पाहिजे. आणि हा जो पैसा आहे सगळा, हा जो शुल्क आकारणी करून जो उरलेला पैसा तो हा पैसा आहे. कारण हे म्हणजे आपण जर म्हणतो धर्मदाय, मात्र दरवर्षी इथं 30-40 लाख रुपये यांना शिल्लक राहत होते. आणि जर कायदा बघितला चॅरिटेबल ट्रस्टचा तर तो चॅरिटेबल ट्रस्ट हे नफ्यासाठी नसतात, यांचं कार्य धर्मदाय म्हणजे सेवा देणं, आणि त्यासाठी त्यांना सवलती मिळतात. म्हणजे आयकरमध्ये सवलत आहे, विविध सरकारी कार्यालयात सवलती आहेत, बऱ्याच सवलती यांना मिळतात, म्हणजे अनुदान मिळू शकतं त्यांना, सगळ्यासाठी ते पात्र ठरतात, तर त्याचा यांना लाभ मिळतो त्याचा. त्यामुळं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचा आपल्याला पाठपुरावा करावा लागला सगळ्याचा पूर्ण.
नक्कीच. ट्रस्टीशी काही बोलणं झालं का तुमचा हा व्यवहार रद्द झाल्यानंतर?
नाही नाही, ट्रस्टीचं उलट त्यांनी माझ्यावरती आरोप केले की सार्वजनिक आरोप केले त्यांनी की मी त्यांना ब्लॅकमेल केल्याचा प्रयत्न केला वगैरे वगैरे, असं काही काही त्यांनी आरोप केलं.
कसं ब्लॅकमेल केलं म्हणताय?
हो, त्यांनी प्रेस नोट काढली होती.
कसं ब्लॅकमेल केलं असं म्हणताय?
म्हणजे त्यांना काय, त्यांची माझं कधी बोललं नाही, मी त्यांना कधी बघितलेलं नाही, ते इथं कधी आलेलं नाही मागच्या 20-25 वर्षात, ते तर परदेशात राहतात. आणि त्यांना मी कायदेशीर नोटीस बजावली आहे, त्यांच्या विरुद्ध मी गुन्हा पण दाखल करतोय अब्रू नुकसानीचा. ते सगळं कायदेशीर कारवाई होणार आहे. आमची पोलीस कंप्लेंट आहे 27 सप्टेंबरची. या बऱ्याच गोष्टी आहे. आता काय होतं की खरी परीक्षा, त्यामुळे मी जे म्हटलं ना, आतापासून पुढे सुरू होईल की आम्ही आमच्या संघर्षावरती टिकतो का सगळ्या.
नक्कीच. तर हे होते ॲडव्होकेट योगेश पांडे, ज्यांनी की सांगितलं आता खरा आमचा संघर्ष सुरू झालेला आहे. हा जो व्यवहार होता, गैरव्यवहार होता, तो आता रद्द केलेला आहे. त्यामुळे जैन मुनींनी अनेकांचे आभार मानलेले आहेत. आता पुढे योगेश पांडे असतील आणि इतर मंडळी या बोर्डिंगला कसं समोर नेतात हे पाहावं लागणार आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.